शिवभक्त चौदा तारखेला विशाळगडावर जाणार आहेत. प्रशासनाने मार्ग न काढल्यास आक्रमक भूमिका घेऊ हिंदुत्ववादी संघटनेकडून इशारा देण्यात आलाय. हिंदुत्ववादी संघटनेकडून इशारा देण्यात येतोय. चौदा तारखेला विशाळगडावर जाणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रशासनाने त्यांना रोखल्यास या ठिकाणी त्यांच्याकडून आता इशारा देण्यात येतोय.
एक कोटी चौतीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असतानाही त्या निधीचा वापर करून गडावरील अतिक्रमण काढलं नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांना वेळ दिल्यामुळं ते सर्व लोक न्यायालयात गेली आणि आता प्रशासन न्यायालयाचं नाव सांगून तिथं असणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई करण्याबाबत टाळाटाळ करत आहे. याचाच निषेध म्हणून आणि गड स्वच्छ आणि अतिक्रमण मुक्त करण्यासाठी म्हणून येत्या चौदा जुलैला आम्ही सर्व शिवभक्त संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले विशाळगडला जाणार आहोत.